मला कधीच वाटलं नाही की मी पॉलिटिक्समध्ये अ, जाईल.
आजही महाराष्ट्रामध्ये खूप महिला सरपंच आहेत किंवा महिला प्रतिनिधी आहेत, विशेषतः महिला सरपंच.
हं, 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 हं. हो.
खरंच त्यांना त्यांच्या मनाने काम कर करून देतात?
महिला सरपंच असते आणि तिथे पतीचा वावर जास्त असतो. समाजसेवा ही केवळ एक जबाबदारी नाहीये, तर ती एक संधी आहे लोकांसाठी चांगलं काम करण्याची. ठीक आहे, निवडणूक लढवायची आहे, पण मला सदस्य नाही व्हायचं तर मला सरपंच व्हायचंय. मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवती कार्याध्यक्ष पदाची अ, संधी दिली.
भावी आमदार कधी विचार केला?
हं. प्रत्येकाला वाटतं की आपण ज्या फील्डमध्ये आहे तिथे टॉपचं असावं, तसं मलाही वाटतं. कारेगाव ग्रामपंचायतला एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स येतो, आर्थिकदृष्ट्या कॅपेबल ग्रामपंचायत असताना देखील गावामध्ये सुशोभीकरण हे काहीच नव्हतं. मला खूप अभिमान वाटायचा की माझे वडील हे आर्मीमध्ये आहे, देशाची सेवा करत आहेत. माझ्या ब्लडमध्येच देशभक्ती आहे, समाजासाठी चांगलं काम करण्याची इच्छा आहे. राजकारण हे फक्त सत्तेसाठी नसते, तर त्या लोकांच्या कल्याणासाठी असते, लोकसेवेसाठी असते आणि हेच ध्येय घेऊन मी राजकारणात आले. माझ्यावरती आणि माझ्याबरोबरच्या काही सद सदस्यांवरती अतिक्रमण केल्याबाबत केस दाखल केली होती.
बरं.